मी व्यस्त आहे. I am busy. तिसरं वाक्य आहे, मला थोडा वेळ दे. Give me some time. आणि चौथं वाक्य आहे, मी लवकर येईन. I will come soon. तर बघा मित्रांनो, असली एक series, फंटॅस्टिक series आपण सुरू केलेली आहे, जी 1 Lakh Sentence Series आहे, जी की मराठी प्लस इंग्लिश अशी मिक्स सिरीज आहे. म्हणजेच मराठीतलं वाक्य इंग्लिशमध्ये कसं कन्वर्ट करता येईल आणि कसं कन्वर्ट केल्यानंतर इंग्लिशमध्ये कसं बोलल्या जाईल, हे आपण प्रॉपरली या चॅनलवरती शिकवतो. तर अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आपला व्हिडिओ रोज येतो आणि Day 1, Day 2, Day 3 अशी आपली सिरीज चालू झाली आहे, जी की जोपर्यंत 1 लाख सेंटेन्स होत नाही तोपर्यंत आपण आता थांबणार नाही. इंग्लिश शिकणार म्हणजे शिकणार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि welcome back करतोय, कारण आपला ऑलरेडी 1 लाख सेंटेन्सची सिरीज सुरू झालेली आहे आणि 1 लाख सेंटेन्समधला इंट्रो सिरीजमध्ये काय घडणार आहे तेही त्याचाही व्हिडिओ अपलोड झालेला आहे. डे 1चाही व्हिडिओ अपलोड झालेला आहे आणि आज डे 2चा व्हिडिओ आहे. तर welcome back आणि आज आपण डे 2ची फ्रेश 50 सेंटेन्स शिकणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्यांनी डे 1 सिरीज बघितली आहे त्यांना असेही वाटेल की डे 2मध्ये काही वाक्य रिपीट केलेले आहेत. तर रिपीट मुद्दाम केलेले आहेत जेणेकरून रिव्हिजन म्हणून ते वाक्य घेतलेले आहे, परंतु 50 सेंटेन्स हे फ्रेश सेंटेन्स असणार आहे. तर चला सुरुवात करूया आपण. तर बघा मित्रांनो, इंट्रोमध्येच तुम्हाला समजल्या जाईल की इंग्लिश सेंटेन्स आहे जे की Marathi to English 1 लाख सिरीजची चालू केलेली आहे. जसं की मला उशीर झालं तर I am late म्हणायचं. सेंटेन्स 51 to 100 आणि Day 2. जसं की मला उशीर झाला, I am late, तर हा टीचर म्हणतोय की नो. तर हे वाक्य याच्या पुढे मला उशीर झाला याच्या पुढे वाक्य कसं असेल हे संपूर्ण आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला नेक्स्ट. उद्या भेटूया. Let's meet tomorrow. मला झोप येते. I feel sleepy. I feel sleepy. पाणी गरम आहे. The water is hot. थांब जरा. Wait a moment. एखाद्या गोष्टीला आपल्याला थांब म्हणायचं आहे तर आपण इझिली म्हणू शकतो wait a moment, wait a minute. मला भूक लागली आहे. I am hungry. मला तहान लागलेली आहे. बघा मित्रांनो, रोजच्या वापरातील वाक्य आहे आणि हे वाक्य असली आहे की जे तुम्ही रोज वापरात बोलू शकता मित्रांशी, मैत्रिणीशी, घरात, दारात सगळीकडे हे वाक्य चालणार आहे. कुठेही आपल्याला तहान लागली आहे तर आपण कसं म्हणणार? I am thirsty.
मी बाहेर जात आहे. एखादा घरात जर आपण म्हणलो किंवा ऑफिसमध्ये म्हणलो की मी बाहेर जात आहे, घरी नाही जात आहे, तर इझिली आपण म्हणू शकतो I am going out. मी घरात आहे. आपण घरात आहे एखाद्याला सांगायचं तर इझिली म्हणू शकतो I am at home. मला मदत हवी आहे. तुम्हाला बहुतांशी मदत हवी असते, जी तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बॉसशी कसं डिस्कस करू शकता, तर इझिली बोलू शकता I need a help regarding this, this, this. हे खूप छान आहे. This is very good. तो कुठे आहे? Where is he? ती येणार आहे. She is going to come. हे माझं काम नाही. एखादा काम तुमचं नाही आहे, परंतु तुम्हाला समजवलं जातं की हे काम तुझं आहे, तर तुम्ही इंग्लिशमध्ये इझिली बोलू शकता मीटिंगमध्ये, This is not my job. मला जायचं आहे. I want to go. मला तुझ्यावर विश्वास आहे. I trust you. ते विसरून जा. Forget it. मला कळत नाही. I don't understand. पुन्हा सांग. Say it again. लवकर कर. Do it fast. मला हे आवडते. I like this. मला हे आवडत नाही. I don't like this. तर बघा मित्रांनो, खूप अशी महत्त्वपूर्ण वाक्य आहे जी की तुम्हाला Marathi to English शिकवायला मदत करतात, बोलायला मदत करतात, समोरच्याला इम्प्रेस करायला मदत करतात. कुठेही तुम्हाला ह्या गोष्टींचा उपयोग पडणार आहे, या वाक्यांचा उपयोग पडणार आहे. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, जेणेकरून रोज तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटेल, रोज अशीच व्हिडिओ बघायला भेटेल, जोपर्यंत 1 लाख सेंटेन्स सिरीज पूर्ण होत नाही Marathi to English. Marathi मुलांना इंग्लिश बोलवणे हाच आमचा उद्देश आहे, बाकी काही नाही आहे. तू बरोबर आहेस. You are right. एखाद्याला बोलायचं आहे, तू चुकीचा आहेस. You are wrong. हे महत्त्वाचं आहे. This is important. हे सोपं आहे. This is easy. हे कठीण आहे. This is difficult. मला उशीर होतोय. I am getting late. मी प्रयत्न करीन. I will try. मला खात्री नाही. I am not sure. मला थांबावं लागेल. I have to wait. मला जायला हवं. I should go. तू काय म्हणालास? What did you say? ते तुझं आहे. That is yours. मी तयार आहे. I am ready. थोडं थांब. Hold on a bit. तर बघा मित्रांनो, ही 1 लाख सेंटेन्स सिरीजची Day 2 daily life use sentence होती, जी की तुम्ही रोज वापरायला सुरुवात करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि तुमचं इंग्लिश सुधारताना तुम्हाला नक्कीच जाणवेल. आजचे 50 सेंटेन्समधले तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि उद्या भेटूया डे 3ला.
आणि आजचा होमवर्क तुमचा कंप्लीट करा. आजचे सेंटेन्स रिवाईज करा. पुन्हा पुन्हा व्हिडिओला भेट द्या. Day 1, Day 2, introduction याच्याही अगोदर खूप व्हिडिओ पोस्ट झालेले आहेत, तेही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर चॅनल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत Day 3. Day 3 होणार आहे 1 lakh sentence series coming soon. म्हणजे Day 3चा, 1 लाख सेंटेन्स सिरीजचा Day 3 येत आहे लवकरच तुमच्या भेटीला आणि त्यात खूप ॲडव्हान्स व्हर्जनची इंग्लिश असणार आहे, जी की तुम्हाला नक्कीच उपयोगात पडेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Thank you. धन्यवाद.